नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे अडुसष्ट हजार एकशे सदुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे चौदा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार बारा, कमीत कमी दर आहे सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आहे नऊ हजार दोनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे एक, कमीत कमी दर आहे पाचशे सोळा, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे ऐंशी. पुढील बाजार समिती आहे बारामती जळोची. आवक आहे सातशे एकोणसाठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक आहे दोन हजार आठशे पाच क्विंटल.
जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आहे सतरा हजार शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.